वडाला घालते फेरे, देवाला करते नवस, अमोलरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय सकाळी सकाळी आमची जरा धावपळ चालू आहे <laughs> मेकअप करायची. आज सगळं काय काय करायचं आहे. आणि सर्वात आधी तुम्हाला सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर तुम्ही बघताय आमची किती धावपळ चालली आहे. 9 वाजले आणि आम्हाला जायचंय पार्लरमध्ये. तर आम्ही सध्या आवरून रेडी आहे. बाकीचं जे आवरायचंय ते पार्लरमध्ये आवरायचंय.
हा, म्हणजे मेकअप नाही पार्लरमध्ये करायचंय, फक्त हेअरस्टाईल पार्लरमध्ये करायची आहे. तर ते कशी होणार आहे, काय होणार आहे, तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. तुम्ही ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघत राहा.
या सगळ्यांनी मस्त दूध प्यायला, मस्त गावठी तूप टाकले ताईंनी दुधामध्ये. आणि आज उपवास आहे.
सध्या दोघींनी चहा सोडलाय ऍसिडिटीमुळे पण, आणि मला पण खूप उष्णता होते, त्याच्यामुळे मी पण चहा सोडलाय. त्याच्यामुळे मग दूध. आणि आज तुम्ही म्हणाल सकाळी सकाळी तर बाकीचं घरातलं सगळं आवरलंय म्हटलं, आणि असं रिकामं होत नाही, अजून ऍसिडिटी वाढते आणि तिला तर उपाशी राहायचं नाही, त्याच्यामुळे थोडंसं दूध पिऊन मग आता जातो आम्ही. तिकडनं आल्यावर बाकीचं परत घरातलं बाकीचं पण आवरायचं आहे आज. आणि गणेश भवानी मम्मी पण येणार आहे, ते पण तुम्हाला दिसतील, तर तुम्ही बघत राहा. पूजाची वटपौर्णिमा त्यांनी सांगितलं होतं 10 तारखेच्या आत घरी आले पाहिजे, कारण आज पहिलीच पौर्णिमा आहे ती. आणि काही पण करा, कसं पण या, पण 10 तारखेला घरी या.
घरी या.
त्याच्यामुळे येत आहे, निघाले म्हणजे 12, 12:30, 1 पर्यंत कदाचित थोडं लेट होऊ शकतं, पण आज नक्की येतीलच.
निघाले. येतील ते आता 12 येतील. नक्की येतील. मी जस्ट पोहोचलोय पार्लर मध्ये, तर बघताय, चला तुम्ही.
आल्यावरच पार्लर खोललंय.
आणि तुम्ही मला सकाळी उठूनच घेऊन येता बरोबर.
तुला डायरेक्ट सकाळी सकाळी उठून जायचं.
आम्हीच झोपात होतो, पण म्हटलं जाऊ दे आता हिची पण झोप मोडू.
बिचारीला लय ताण देतो आम्ही कधी कधी.
हा ना, तुमच्यासाठी काही पण चला.
नाही भारती, तू गजरे.
ए बघू ग, ए हॅलो नको ना. हा.
थांब गे.
लय छान झाला, पण लय डुलू राहिला या.
अरे भारती, तू आता आमच्या गजऱ्याची पण सोय करणार इथं या गजरेवाली ठेवून दे बरं तू.
मीच विकायला बसते.
चला बाई पोरींनो, तुमच्याशी बोलत बसले तर दिवस जाईल माझा.
बस ग, बस ग.
काय करायचं, आज उपास आहे तुला, स्वयंपाक नाही.
अगं उपासच एवढं नाही बोलू ते.
होय, माझी डायरेक्ट कॅपॅसिटी.
दूध नाही पिली तरी एवढी बडबड केली.
दूध प्यायला तर किती एनर्जी, 4 तास अजून बोलू.
आम्ही इथे पार्लरमध्ये आलो आणि आल्या आल्या भारतीने आमची हेअरस्टाईल करायला सुरुवात केली. सुरुवातीला ऋतुताई बसल्या हेअरस्टाईल करण्यासाठी. तर तुम्ही बघताय किती छान मस्त बन घातलेला आहे भारतीने.
सकाळी उठवत नाही, उठवत ना मग 8ला उठले मी आज.
कसं दिसतंय?
छान दिसतंय, छान दिसतंय.
चला चला, बसा पटापट.
दाखव, त्याच्यामध्ये काहीतरी आहे जिप्सी सारखं आहे ना काही.
नाही ना ग, ते छोटं, ते मागच्या वेळेस ते तुकडे तुकडे.
त्यानंतर माझा नंबर लागला मग. आणि खरं तर तिला पण वटपौर्णिमेची पूजा करायची होती, तयारी करायची होती, त्यामुळे तिच्याकडेही वेळ नव्हता. पण तिला आम्ही रिक्वेस्ट केली की थोडासाच वेळ लागेल, अर्धा एक तास काढ आमच्यासाठी आणि आमची हेअरस्टाईल करून घे.
छान झाली आहे.
रेडी.
रेडी. आता भारतीला पण रेडी व्हायचंय.
कशी दिसते हेअरस्टाईल?
छान दिसते, छान भारती.
दोघींच्या वेगवेगळ्या आहे ना ग?
हा, व्हरायटी तिकडं.
दोघींची व्हरायटी व्हरायटी.
ती केस बघून ऍडजस्ट करते सगळं.
हा.
तुझ्या मॅडमनी लेअर कट केलाय, एवढा मोठा टास्क दिलाय.
हा, तेच ना. आणि माझे केस खूप पातळ आहे त्याच्यामुळं.
तुझे छोटे जी हेअरस्टाईल 15 मिनिटात व्हायला पाहिजे तिला अर्धा पाऊण तास.
हा, अर्धा, तेच ना. जाऊ दे, जाऊ दे, म्हणून आम्ही
माझ्या केसांना कट नसता स्ट्रेट असते ना, लय पटापटा झाली असती बरं का.
मग अजून
जाऊ दे, भारतीला पण आवरायचं अजून.
चल आता तू पण आवर, आम्ही पण आवरतो.
हो.
भारतीचं मेकअप आर्टिस्ट असून भारती काहीच मेकअप नाही करत. ती आमचे मेकअप करून देते, बिचारी साधीच राहते.
तुम्ही झोपेतून उठून आलता त्याच्यामुळे तसंच यायला.
<laughs> नाही, आता आता पण बिचारी पटकन साडी घालणार आणि पटकन जाणार आहे का ग? तिला दुसरी <laughs> काम करून घसा बसलाय तिचा.
बोलायला नको लावू, घासा बसला.
अजून ऑर्डर आहे का दुसरी?
मग मेहंदी, आज मेहंदी.
मेहंदीची. मेहंदी बिचारी.
आज मेहंदी तिला पौर्णिमेची पूजा झाल्यावर लगेच मेहंदी काढायला.
बघू इकडून तिकडून हे असं बघ बरं पॅटर्न.
चला चला, आता निघू आपण पण.
आता वाटतंय ना ढिल्लं नाही वाटत नाही.
हा, नाही नाही, काय
चलो अभि.
आता फिनिशिंग आली पाहिजे.
छान दिसतंय पण खूप दिवसांनी असं नाही तर.
ही बघा, welcome होमची रांगोळी काढली आहे. आज पूजाचे मिस्टर येणार आहे 10 दिवसांनी, त्याच्यामुळं का ग welcome home म्हणजे आमच्या सासूबाई पण येणार आहे, त्यांना भारी वाटलं पाहिजे.
त्यांना असं घरात दारातच भारी वाटलं पाहिजे.
आणि इकडं वडाचे पान आहे दोन साईडनी, फुलं पण आहे, है की नाही?
जास्वंदाचे फुलं आहे लाल कलरचे.
हा, आणि इकडं वडाचे पान आहे, नसले तरी पण ॲज वडच ॲझ्युम करा तुम्ही.
हा. वडापेक्षा आंब्याचे जास्त दिसतंय.
हा, छान झाली, छान.
वडाचं झाड काढलं असतं, पण म्हटलं जाऊ दे आता हे येत आहे, यांना थोडं चांगलं वाटेल.
हा, आम्ही पहिले देवपूजा वगैरे करून मग पार्लरमध्ये गेलो, म्हटलं चला तिकडनं आल्यावर मग घरातलं बाकीचं आवरू. मग आता रांगोळी काढायची.
आणि तुम्ही बघताय हेअरस्टाईल सोबतच रांगोळी चालू आहे, कारण मग साडी घातली का इतकं रांगोळी काढणं नाही होत, परत साडी खराब झाली असती.
हा हा, बसता नाही येत. चला, बाकीचं पण आवरून घेऊ आता. आता काय नाही, घरातलं तर सगळं आवरलंय, आता फक्त आमची तयारी करायची.
ताक बनवायचंय ताक.
हा
माझ्या मिस्टरांची फरमाईश आहे की खूप गरम झालंय, मी घरात आल्या आल्या मला थंड ताकाचा ग्लास हातात दे. म्हटलं तुम्ही पाणी पण देऊ नका, आधी ताक दे, नंतर मी पाणी पिईन.
हा, पाणी पण देऊ नको.
म्हटलं आता मी ताक बनवून ठेवती.
हा
आम्ही गेलो होतो ना गावात, तर ताक दही आणून घेतलंय मी, दही आणलंय, दह्याचं ताक बनवायचंय.
हा, इकडे ताक पण रेडी झालंय. इकडे आम्ही फुलं काढले आम्हाला हेअरस्टाईलला लावायला. इकडे आपलं पूजेचं सामान पण अजून काही तयारी झाली नाहीये.
मेहंदी पण नाही काढली बघा अजून. <laughs> इन्स्टंट कोण आणलाय पूजा, कधी काढायची पण <laughs> आवरल्यावर बघू आता, जसं टाइम मिळेल तसं. इकडे ताक तयार झालंय, आल्या आल्या म्हणजे त्यांना जरा गार वाटेल, आहे की नाही?
सगळं आवरलं, तुम्ही बघितलं, रांगोळी झाली, ताक बनवून झालं, देवपूजा झाली, सगळं आवरलं.
हां, देवपूजा झाली,
फक्त आता आमचं आवरायचं बाकी आहे.
आमचं आवरायचं बाकी आहे.
सकाळचं उठलंय पण अजून आवरून नाही झालंय.
हा ना.
तर
आणि आता हे बघा, तुम्हाला दिसतं इथं सगळं काढून ठेवलेलं आहे. ही साडी मी घालणार आहे आणि ही पूजा घालणार आहे.
हां,
सगळं सामान पण काढून ठेवलं आहे इकडे. आमचं जे हेअरस्टाईल तर करून आलोय, पण हेअरस्टाईल अजून काय लावलं नाहीये, त्याच्यामुळे फुलं वगैरे घेऊन आलोय.
फुलं वगैरे सगळं घेऊन आलोय, मेकअपचं सामान वगैरे.
हां, आणि इथे मेकअपचं सामान आहे, तर कसं करणार ते तुम्हाला दाखवतो. त्याआधी आम्ही रेडी होतो साडी वगैरे घालून, मग तुमच्यासोबत मेकअप पण शेअर करतो.
चला आता. घरातलं सगळं आवरलं, देवपूजा झाली, रांगोळी झाली, झाडझूड साफसफाई तर सकाळीच झालेली होती. त्यानंतर आम्ही दोघीही वरती आलो, फ्रेश झालो. दोघींनी पण ड्रेस चेंज करून साड्या नेसल्या आणि साडी नेसायला मला ऋतुताईंनीच मदत केली. त्यानंतर मग आम्ही दोघींनी मेकअप केला. तुम्ही बघताय आज आमचा लुक थोडासा ओव्हर वाटेल तुम्हाला नॉर्मलपेक्षा, पण व्यवस्थित झाला होता आणि मला पण त्यांचा लुक आवडला, त्यांनाही माझा लुक आवडला आणि आम्ही दोघींनी एकमेकींना मस्त तयारी करायला हेल्प केली. तुम्ही बघताय माझ्याकडे ना दोन खोपे होते, तर त्यांना बोलले आज आपण मस्त खोपा हेअरस्टाईल करू. तर हेअरस्टाईल तर झालेलीच होती. मग आम्ही एकमेकींना मस्त खोपे लावले बनमध्ये आणि गजरा वगैरे माळला. तर कसे दिसतोय आम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्हाला कसं वाटलं.
तयारी झाली आहे, मेकअप पण झाला आहे, सगळं ज्वेलरी वगैरे घालून तयार झालोय आम्ही. पूजा पण तयार झाली आहे आणि आता पूजेचं ताट करायचं आहे. बाकीचं तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो पूजा कशी होणार आहे, काय होणार आहे. पूजाची मम्मी पण रेडी झाली तिकडे, तिचा फोन आला होता लवकर या. झालं आमचं पण. बघा कसं वाटते, <laughs> कमेंटमध्ये नक्की सांगा मेकअप आवडलाय का. पूजेचं पण दाखवतो थोड्या वेळात. चला तर तोपर्यंत आता ताट वगैरे करायचंय, ताट करायला जातो आता आम्ही खाली.
तयारी तर झाली होती, मग आता देवताट रेडी करायचं होतं. तर देवताट आता इथं ऋतुताई तयार करताय. त्यांनी मस्त तुपाच्या वाती घेतल्या आहे, त्यामध्ये गावठी तूप टाकताय आणि मस्त फुले वगैरे, फुलं पानं सगळं घेतलेलं आहे. वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे, त्यानंतर दोऱ्याचा बंडल घेतलेला आहे. त्यानंतर पूजेसाठी जे काही लागतं ते सगळं त्यांनी घेतलं. त्यांना ओटी पण भरायची होती, मग त्यांनी एका प्लेटमध्ये देवताटामध्येच गहू काढले, त्याच्यामध्ये 5 ते 7 आंबे घेतले आणि मग मी पण त्यांना थोडीफार हेल्प केली.
आवरलं का?
आवरला आवरला. चला, झालंय.
इथं सगळी तयारी केली ऋतुताईंनी. इथं 7 आंबे घेतले त्यांना ओटी भरायला. मला तर भरायची नाहीये.
इथे पूजेची पुडी घेतलेली, दोघींसाठी घेतली, कारण पूजा फक्त पूजा करणार आहे, फेरी नाही मारणार आहे, त्याच्यामुळे फक्त मग 2 पुड्या घेतलेल्या आहे आणि एकच दोरा घेतलाय माझ्यासाठी. तिच्यासाठी आणणार होती पण मग तिला फेऱ्या मारायच्या नाहीये. आणि बाकी रेडी आपलं ताट.
चला
पूजेसाठी जाऊ आता. तर आमच्या दोघींचे पण मिस्टर घरात नाहीये. माझे मिस्टर बाहेर गेले, पूजाचे मिस्टर अजून येत आहे, म्हणजे आले पण ते त्र्यंबकला दर्शनाला गेले, तिकडनं आता निघतील 1-1.5 तासात. तिकडनं आले का मग ते पण दिसतील तुम्हाला. तर त्याच्या आधी आपण पूजा करून येऊ. चला.
त्यानंतर आम्ही दोघी पण आमच्या गल्लीत आलो. तो इथे तुम्ही बघताय गल्लीमध्ये देवीचं मंदिर आहे आणि बाजूलाच वडाचं आणि लिंबाचं झाड आहे. तर तुम्ही बघताय बायकांची सगळी गर्दी, सगळेजण इथं पूजा करताय. इथे खरं तर प्रियंका मावशी, त्यानंतर गल्लीतल्या आमच्या सगळ्या जवळपास राहणाऱ्या सगळ्या बायका आहेत.
तुम्ही घरात नाही रील केली का?
नाही, आम्हाला टाइम नाही अजून.
आवडताना
आम्ही करणार आहे निवांत.
पूजा आणि ऋतूचा लुक बघून घ्या, दोघी पण छान दिसताय.
नक्की चांगला दिसतोय का?
हो हो. ही साडी तू कधी घेतली ऋतू?
ही माझ्या वैदिकची साडी आहे,
छान आहे, छान आहे, मस्त आहे ग.
पैठणी होती ना.
बायकांची पूजा झाल्यानंतर मग इथे ऋतुताई आणि मम्मी दोघी जणी बसल्या पूजेला आणि त्या बाजूला पण खूप साऱ्या ताई मावश्या पूजा करत होत्या. तर तुम्ही इथे बघताय. आणि खरं तर ना वारं खूप होतं, त्यामुळे दिवा पेटत नव्हता. त्यामुळे मग आता इथे ऋतुताईने सगळ्यात आधी ते नागलीचं पान ठेवलं आणि त्याच्या पुढे तांदळावर कापूर लावला, कारण की वाऱ्यामुळे दिवा राहत नव्हता, त्यामुळे त्यांनी कापूर लावला आणि मग पूजेला सुरुवात केली. तर मग बघत राहा पुढे. त्यानंतर मम्मीने आणि ऋतुताईंनी पूजा पूर्ण करून घेतली आणि त्यानंतर मी पण पूजेला बसली. मी पण फक्त हळदी कुंकू आणि झाडाची पूजा करून घेतली, फेऱ्या वगैरे काही मारल्या नाही. तर बघत राहा पुढे. मी पूजेला बसली, पण मला इतकं माहिती नव्हतं की पूजा कशी करायची असते. त्यामुळे मम्मी मला एक एक सांगत होती की आधी हळदी कुंकू लाव, झाडाला पाणी टाक, दूध टाक, त्यानंतर पूजा कर वगैरे वगैरे. तर जसं जसं मला मम्मी सांगत होती तसं तसं मी करत होती आणि ऋतुताई माझा व्हिडिओ शूट करताय त्यामुळे, आणि त्या बाजूने मम्मी पण व्हिडिओ शूट करत होती. मग मी पण झाडाची पूजा वगैरे करून घेतली, हळदी कुंकू लावलं आणि प्रार्थना मागितली. आणि प्रत्येकाची हीच इच्छा असते की आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य लाभो आणि आपल्याला सौभाग्य मिळो. तशीच माझी पण इच्छा होती, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी मिळून छान पूजा केली.
काम संपलं.
माझं काम संपलं. मी काय फेरा वगैरे मारत नाहीये आणि ओटी पण भरणार नाहीये, फक्त पूजा केली बसून 5 मिनिट.
फिर हा
तर झाली आपली पूजा.
हा हा, माझी झाली आहे, आता फक्त फेरे मारायचे.
तुमची झाली का? हा, सगळ्या ताईंची मावशींची पण झालीच असेल, कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा हा.
त्यानंतर आमच्या तिघींचीही पूजा झाली आणि मग आरती करायची होती. तर मग आता आम्ही इथे आरतीला उभे राहिलो. आरती झाल्यानंतर मग ऋतुताईंनी आणि मम्मींनी वडाला फेरे मारले आणि हवा खूप होती, तुम्ही बघताय आरतीला अक्षरशः दिवा राहत नव्हता, त्यामुळे अगरबत्ती वगैरे हातात घेतलेली. फेरे मारून झाल्यावर ऋतुताईंना ओटी भरायची होती. त्यानंतर मग त्यांनी 5 बाह्यांची ओटी भरली. तर व्हिडिओ खूप छान असणार आहे. त्यानंतर आम्ही मस्त त्यांना उखाणे पण घ्यायला लावले, मग सगळ्यांनी उखाणे पण घेतले. खूप छान वाटलं, सगळे एकत्र आल्यावर खूप छान वाटतं. तर म्हणजे आपल्या सगळे नातेवाईक, आता जसं तुम्हाला माहिती आहे, मावशी, मी, ऋतुताई, मम्मी, आम्ही सगळे एकाच ठिकाणी राहतो. तर सगळे एकत्र आलो, सगळ्यांनी इतके छान छान मेकअप केलेले होते. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी ग्रुपमध्ये फोटोशूट केलं, सगळे एकमेकांच्या पाया पडलो, हळदी कुंकू लावलं सगळ्यांना, एकमेकांची सगळ्यांनी ओटी भरली आणि खूप छान वाटलं. सगळे एकत्र आले होते, उखाणे वगैरे घेतले. तर पुढे पण व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यामुळे तुम्ही स्किप न करता संपूर्ण बघत राहा. ऋतुताईंनी 5 बाह्यांची ओटी भरली. त्यानंतर मग प्रियंकाने मला हळदी कुंकू लावलं. तर मग मला पण असं वाटलं की मी पण सगळ्यांना हळदी कुंकू लावावं. तर मग मम्मी मला बोलली, तू ओटी नाही भरू शकत पण तू हळदी कुंकू लावू शकते. तर मग मी पण सगळ्यांना हळदी कुंकू लावून सगळ्यांच्या पाया पडली. तुम्ही विचार करून ठेवा उखाण्यांचा.
मावशी काही पाया पडून देत नाहीये.
वारच खूप आहे आज.
खूप छान झालंय आज आमचं वटपौर्णिमेचं.
ये आता इथं.
वाकू नको, वाकू नको. अरे नको. या.
वडाला घालते फेरे, देवाला करते नवस, अमोलरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस.
छान.
छान छान.
आज लग्नाचा वाढदिवस आहे आमचा, त्यामुळे नाव घेते. मिस्टर काही नाही आहे, ते शेतात गेले, कारण थांबणार होते पण काम चालू आहे ना, म्हणून गेले. नाहीतर आम्ही
उखाणा आहे का लक्षात?
उखाणा करते, सांगते, सांगू का? वडाच्या झाडाला प्रदक्षिणा मारल्या सात, चंद्रकांतरावांसोबत बांधली मी जन्मजन्मीची गाठ. कसं आहे, आवडलं ना? आवडलं का सर्वांना?
आज आहे वटपौर्णिमा म्हणून केला उपवास, योगेशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा, छान छान. वटवृक्षामुळे शोभून दिसतो निसर्ग, गणेशरावांचं नाव घेते, त्यांच्यासोबत वाटतो मला स्वर्ग.
वटपौर्णिमा सण आहे सुवासिनीसाठी मोठा खास. पहिल्याच भेटीत संदीपरावांनी जिंकले माझे मन. नाही का काहीतरी?
नाही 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 नाही.
बाई, असं चुकून नको देऊ, चुकून नको देऊ.
हा हा, ठीक आहे ठीक आहे. रिपीट नको घेऊ मागचं.
एकात एक उबाळ्यांची लेक, दोनात
खूप वेळा ऐकलंय हे, खूप वेळा झालं बाई.
हे छान आहे पण माझं पाठ. तीनात खाशीस आंबेकरांची भाजी, चारात मूग गोळेसरांची सून, पाचात पाणी संदीपरावांची राणी.
राणी.
फोटो.
नाही नाही, पाय पडू द्या ना, असं काय करता?
अगं, वडाच्या पाडायचं आता, नवऱ्याचं नाही.
नवरा पण वडासारखा.
आयुष्यमान भव सदा.
हा, नाही नाही, तुमचं आयुष्य, तुमचं आयुष्य वाढायचं.
माझं आयुष्य तुला लागा बस.
नको, तुम्ही नसले मी काय करू? हो, ऐका ना, हे बघा, वडाच्या झाडासोबत लिंबाला पण गोल फेरे मारले, म्हणजे एका झाडाचं आयुष्य वाढवणार आणि एक झाड आरोग्य देणार आहे, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
चला चला.
आरोग्य असलं तर आयुष्य राहतं ना.
वाढतं, बरोबर आहे. बळजबरी घेऊन आली मी, येत नव्हते ते फोटो काढायला.
आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता आम्ही घरी चाललोय आणि पुढचा पण पार्ट तुम्हाला लवकरच येईल. माझे मिस्टर आणि सासूबाई घरी येणार आहेत, तर तो पण व्हिडिओ खूप पाहण्यासारखा असेल, त्यामुळे पुढच्या पार्टची नक्की वेट करा. चला आता बाय बाय.